नमस्कार मित्रांनो, घरातील एकालाच पीएम किसान योजनेचा लाभ आता मिळणार आहे. तर यामधून पीएम किसानचा 19 हप्ता या शेतकऱ्यांना आता मिळणार नाही. त्यानंतर घरातील कोणत्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे, या संदर्भात जे काही स्क्रीन इथं सुरू केलेली आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले जे काही घरातील एकालाच पीएम किसान या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा 19 हप्ता इथं जमा होईल त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर जे काही अपात्र जे काही शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत, तर एक जे काही यामध्ये अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळणार आहे, जे की यामधून अपात्र ठरणार आहेत. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर पहिले जे आहे भरपूर जणांना पहिले घरातील सर्व जणांना इथं पीएम किसानचा लाभ मिळत होता. तर आता पती, पत्नी, मुलगा, मुलगी त्यापैकी एकालाच जे की पीएम किसान योजनेचा लाभ आता त्यांना मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला पीएम किसान योजनेबद्दल नवीन फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, जेणेकरून पीएम किसान योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळेल. त्यानंतर आता कोणकोणत्या जे काही तालुके आहे यामध्ये जे काही लाभार्थी आहे, त्यानंतर तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे, ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर पहिला जो तालुका यामध्ये आर्नई आहे. आर्नईमध्ये जे आहे 19,698 जे की इथं लाभार्थी आहे. त्यानंतर बाबुळगाव, बाबुळगावमध्ये जे आहे यामध्ये 13,512 जे की बाबुळगावमध्ये आहे. त्यानंतर इथं दारव्हा जे की तालुक्याच्या इथे यादी आपण पाहणार आहे. दारव्यामध्ये जे आहे 24,785 जे की दारव्यामध्ये आहे. त्यानंतर डिग्रस, डिग्रसमध्ये जे आहे 15,974 जे की इथं डिग्रसमध्ये आहे. त्यानंतर डिग्रस झाल्यानंतर इथं घाटंजी, घाटंजीमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये 19,003 जे की तुम्हाला इथं संख्या दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर कळंब, कळंबमध्ये जे आहे इथं कळंबमध्ये आपल्याला जे की इथं यादी दाखवलेली आहे, तर इथं आपण जे चेक करून घेऊया. तर इथं थोडं इन्फॉर्मेशन ब्लर केलेले आहे. तर इथं आपण जे आता कळंबमध्ये आलेलो आहोत, तर कळंबमध्ये जे आहे इथं 13,777. कळंब झाल्यानंतर इथं केळापूर, केळापूरमध्ये जे आहे 16,213. त्यानंतर मारेगाव, मारेगावमध्ये जे आहे यामध्ये संख्या 13,279. त्यानंतर नेर, नेरमध्ये जे आहे 18,461. त्यानंतर पुसद, पुसदमध्ये जे आहे 31,632 जी की तुम्हाला इथं संख्या दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं राळेगाव, राळेगावमध्ये जे आहे 16,360.
त्यानंतर उंबरखेडमध्ये ज्या 27,054. त्यानंतर वणी, वणी झाल्यानंतर इथं यवतमाळ आहे, तर वणीमध्ये जे आहे 18,404. त्यानंतर यवतमाळमध्ये जे आहे 15,955. झरीमध्ये जे आहे इथं 12,251. तरी यामध्ये जे की आता तालुके आर्णी, बाभुळगाव, दारव्हा, दिग्रस, घाटंजी, कळंब, केळापूर, मारेगाव, नेर, पुसद, राळेगाव, उंबरखेड, वणी, यवतमाळ. त्याचप्रमाणे जे की आता PM किसानचा जो काही 19वा हप्ता आहे ते कधी येणार आहे, तर फेब्रुवारीला जे की फेब्रुवारीमध्ये PM किसान दिनानिमित्त जे की PM किसान सन्मान निधी दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात PM किसानचा फेब्रुवारीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर ते कोणती तारीख आहे, त्यानंतर PM किसानचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता जो काही 19वा हप्ता आहे ते आता जे काही पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशा ज्या शेतकऱ्यांनी तर PM किसानचे जे काही eKYC आहे, तर eKYC करणे का आवश्यक आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी eKYC जर केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना PM किसानचा 19वा हप्ता, त्याचप्रमाणे जे की त्यांना नमोचा हप्ता इथं मिळणार आहे ते त्यांना इथं मिळणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे तर तुम्ही घरबसल्या सुद्धा PM किसानची eKYC करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर जे की PM किसानचे जे की आता एकाच शेतकऱ्यांना इथं पात्र ठरून त्या एकाच शेतकऱ्यांना कुटुंबातील एकाच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं अपलोड करणे मॅन्डेटरी आहे, तर त्यामध्ये सातबारा, आधार कार्ड, त्यानंतर 8, त्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक आणि कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड जे की तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये इथं अपलोड करायचे आहे, तरच तुम्हाला या PM किसान योजनेचा लाभ इथं मिळेल. जर या संदर्भात तुम्हाला जर काही अडचण जात असेल व PM किसानची योजने तुम्हाला पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले असेल किंवा त्याबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील, जर तुम्हाला PM किसान योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, नमो शेतकरी नवीन फॉर्म सुरू झालेला आहे तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.